आम्ही पकडा की.
Happy birthday to you. Happy birthday to you, Vinayak. Happy birthday to you.
Happy birthday झाला, हॅपी बर्थडे झाला.
लगा केक वर पडला असतं की लगा ही. मी वाकलो याच्यावर.
मित्रांनो, आज विनूभाईचा बर्थडे. आज आपण विनूभाईला बर्थडे सरप्राईज देऊया. हॅपी बर्थडे म्हणून झोपलोय प्लसला आपण आता केक बी काढलाय, केक कापूया. दरवाजा वाजवतोय, बघू उघडते का नाही.
अरे बाबा, का नाही एवढं रातचं?
लागा झोप बीप केला का? इतका उशीर जागत असते?
12 9 झाली आता तुला काय.
बरं हा, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you रे बाबा. तुलाच काय द्यावं माझ्या अजूनही मला शुभेच्छा दिल्या नाही का?
का देणार? तू झोपला का नाही? कुणासोबत बोल.
माणूस झोपत नाही ना तोपर्यंत शुभेच्छा पण देणार नाही, बर्थडे.
महाभारतीच बघत बसलेली, हिनं मला झोपून दिलं नाही. बरं कर की मग आता.
झोपा आधी.
लागा तुला
शुभेच्छा द्यायला आलता काय?
मी सरप्राईज केक बिक काय तर कट करावं म्हणलं, पण सरप्राईज मीच झालो तुला बघून इथं.
काय काय म्हणता पूजा? कापू केक?
अजिबात नाही. जोपर्यंत तुम्ही झोपत नाही ना तोपर्यंत केक काय नाही कापायचं. माझा पचका करता काय?
पचका काय करायचंय? तूच केला.
पचका करता काय माझा तुम्ही?
बर्थडेच्या बर्थडेच्या दिवशी तर मार खाऊ नको लागा.
नाटक करतो.
रिअल झोपायचंय तुम्ही, रिअल. नाही तर ह्या पट्ट्यानं हाणू हाणून झोपवेल तुम्हाला.
अगं झोपायचं नाटक करतो की.
नाही, रिअल झोपायचं.
झोपवायचं, चक्कर आणून पाडायचं नाही त्याला.
रिअल कसं झोप लागलं मला?
जोपर्यंत झोपत नाही तोपर्यंत तुमचा बर्थडे सेलिब्रेशन करणार नाही म्हणजे नाही.
मी कुठं कर मग माग लागलो रे.
म्हणजे मग झोपला का नाही ते सांगा आधी.
झोपलोय की.
डोळे झाकले नाही.
हा.
उगं उगाच नाही, खरं खरंच का जागा राहिलं एवढं उशीर? मुद्दाम ना माझा पटका करायसाठी.
हे मला माहितच नव्हतं तू केक आणलाय काय आणलाय. मी 12-1 वाजेपर्यंत जागतोयस की आता.
नेहमी नाही जागत, आजच कसं काय जागलं तुम्ही सांगा. आले पण.
का अगं पण प्रमोशनचं.
प्रमोशनचं नाही, बर्थडेचा विश करायला आले असते. हा, उचला उचला.
हॅलो.
उचला फोन.
हॅलो, बोलो ना भाई.
हा.
Thank you भाई, ऐसे ही प्यार रखो, रहने दे. यार मेरी बेबी, मेरी बीबी दिमाग में बैठी है, तुम सोए क्यों नहीं? उसको बर्थडे के सेलिब्रेशन करना था, बेल्ट लेके मेरे पास बैठी है.
लगा झोपायला पाहिजे तुला तुला काय.
Thank you भाई, thank you, ऐसा ही प्यार रहने दे. हाँ ठीक है, गुड नाइट ब्रो. अरे भाई <laughs> चलो गुड नाइट.
दात काढून झाला असेल तर झोपला का आता?
फॅन लावून झोपू दे मला आता. जरा वेळ झोपतो, तुझं मन शांत करूस तू.
नाही, आधी सांगा, झोपला मुद्दाम झोपला नाही ना, मला पचका करायचं होता म्हणून तुम्ही.
मग प्रसाद, तुला खरं खोटं सांगतो आता.
खरं खोटं नाही, खरं.
मला झोपच लागलेली होती. ही महाभारत बघत बसली या.
तुम्हाला माहित होत. मला तुम्ही जर त्या बारीनं मी 2 वाजेपर्यंत महाभारत बघत बसते तरी तुम्ही झोपता. मला म्हणता, पूजा टीव्ही बंद कर, मला झोप लागली.
तू राक्षस माझ्यावर बघून हसायला लागले, मी काय करू? झोपी बिपीत माझा मर्डर बिर्डर केला तर?
नाही कर, तुम्ही झोपलाच का नाही आजच का झोप?
माझ्या बर्थडे दिवशी मला मारायचंय?
हा, मारायचंय. माझा पचका केला.
कसली लहा बहीण आहे तुझी लागा.
मारलेच की आता महाराज करायला फट्ट दिवशी पट्टा घातला ना बर्थडे दिवशी. बर्थडे गिफ्ट दिलंय तुला तिने.
बरं, झोपायचं नाटक करतो.
नाही नाही, रिअल झोपायचं, मला काय माहित नाही.
रिअल कसं झोपू?
रिअल कसं झोपतं तसं झोप.
आता झोप मोड झाली माझी, रिअल झोपते तसं.
नाही, रिअल झोपायचं नाही तर अजून पट्टा आणणार.
ए, रिअल झोपतो काय परसाद? कसं गोरलं बिरलं पाहिजे ना.
कसं?
हा.
अगं ती झोपायचं नाटक करल, गोरल बिरल.
एक गप बाबा, भांडण लावून आमच्या दोघातलं का?
गप लागा, तुला का चुकीचं काम केलं काय?
हो.
नाही तवा तर लागा 10 वाजता झोपतून बरोबर आता लागा किती बघ की 12 वाजेपर्यंत लागले.
आता झोपले लागा, तुम्हाला बोलून उठवलं.
नाही, नाटकं केलं झोपलं नाही कापायचं आता मला केकच नाही कापायचं, नाहीच कापायचं.
झोपतच नाही. हे आणि केक पडत कापू.
तुम्ही माझा पचका केला ना, आता तुम्हाला बर्थडेला केकच कापू देत नसते.
बड्डेला मी पचका नाही केला प्रसाद, मला सांग तू.
केलाय ना अगं, मला काय बोलायचं
पचका
थांब की.
ना,
केला ना माझा.
मला सांग तू, पचका मी केला गेला गेला सांग.
पचका केलाय तू. लगा बिचारी लागा 12 वाजेपर्यंत जागली लागा.
ऐकेला भावाला का हो.
एवढा केक आणला.
बघ की 300 रुपये घालून, नाही 250 रुपये घालून केक आणला.
मला सांगितलं असतं तर 250 रुपये आपण चायनीज खायला गेलो असतो.
नाही, 380 रुपये घातलो मी.
380 रुपये.
हम्म.
अरे केक तर भारी दिसते आपल्या आपण खावा आता.
बरं आणि मग कापू तर पडतेस मग.
नाही, सॉरी, मला नाही आता कापायचं, आता उद्याच.
का?
तुम्ही आता जागा आहे ना, मला झोपायचं असं फटाकडे वाजायची फाट, विनायक भानवसेला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा असं करायचं होतं.
मग झोपायचं नाटक करतो.
नाही आता नाही.
ही फाट नाही, फटाकडी कसली वाजत होती, कानाखाली वाजवणार होती फाट. विनायक वाढदिवसाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
फटाकडे बिटाकडे नव्हते आणलं तो.
आणले ते अशा फटाकड्याचे माळच आणले.
तर मित्रांनो, काय झालं तर पूजानं लावलेली टीव्ही महाभारत लावलेली, त्यामुळे महाभारत बघण्यासारखं होतं म्हणून मी बघतच बसलो.
हम्म हम्म हम्म.
मला माहितच नव्हतं आज माझा बर्थडे, हिने पण सांगितलं नव्हतं मला.
आता काय करावं, माहित नव्हतं होय तुम्हाला बर्थडे तुमचा?
तुझं सांगायचं काम आहे ना. नव्हतं माहित का?
हं, नव्हतं माहित का नाही?
हा.
बरोबर आहे, तुम्हाला कसं माहित असणार?
तुझं काम होतं.
लगा ॲडव्हान्स मध्ये वाढदिवसाच्या शुभेच्छा लोकांकडे घेतली ती, सगळ्यांना सांगत फिरतोय की माझा 11 तारखेला वाढदिवस आहे. लगा कसं लागा
मी कसला बळ, माझी मीच बळ सांगू का लागा?
दवंड देत सांगत हिंडला होता. आज सकाळपासून सगळ्यांना सांगायला लागले.
ढोलकी वाजवली असेल.
ए, नाही नाही.
नवीन कपडे घेतलेत त्यांनी बर्थडे म्हणून.
नवीन कपडे सांगू कोण दिलं मला नाही पैसे आता.
कुणी?
खरं खरं पूजानं दिलं मला, अकाउंट पैसे पाठवले पण मग घेतली आणली की
मग मी पाठवले 1,500 रुपये.
मग काय म्हणतोय?
हं, किती दिवस घालणार?
दाखव कुठले घेतले ते. दाखव किती दिवस घालणार, दाखव कुठले कपडे घेतले दाखव मित्रांनो, तिच्या चॉईसने घेतले ती.
मग खोटं का बोलला सांग, मला माहित नव्हतं माझा वाढदिवस आहे म्हणून.
काय बघा मित्रांनो, ही पूजाच्या आवडीचा शर्ट आहे.
पॅन्ट फक्त माझ्या आवडीची ना, शर्ट माझ्या आवडीचं.
आणि पॅन्ट माझ्या आवडीची घेतली आहे.
महत्वाचं उद्या घालण्यासाठी. उद्या आहे की माझा तसला डे.
कसला डे? बर्थडे म्हणायचं त्याला.
बरं चल काप केक, मलाच गरज आहे केक कापायची एकट्याला.
सॉरी मला. हा, तुम्हालाच गरज आहे, तुम्हीच कापा केक.
अरे कोण आबी आबी बी कोण बोल आलं नाही ती का माझ्या वाढदिवसाला?
अरे मी एकटा जागा होतो फक्त, मला एकट्यालाच माहिती वाढदिवस आहे म्हणून.
अरे त्याच्या आईला केळ्या तोंडाच्याला मी त्याच्यावर
अय, केक त्यालाच आणायला लावलाय मी, लय बोलू नका.
लोक नाही तेव्हा तर ती पण 1 वाजता 1 वाजेपर्यंत जागते.
पैसे कोण दिले ते का?
मीच दिले तर.
मग काय त्यानं आणलाय?
पण त्याला आणायला लावलाय मी.
आणायला लावला मग काय झालं? आणायला लावला म्हणून
मग काय म्हणलं, बर्थडे माहित नाही.
तुला कुठला फ्लेवर आला तर केक विचारते ना.
मग तू झोपलं कसं काय? भाऊजीचा बर्थडे माहित नाही.
मग जा बोलून म्हणा.
त्याच्या आईला माझी सासू झोपली, माझी आई झोपली.
अय, सासून आता स्टेटस ठेवलं, दाखवू काय?
सासूच्या मोबाईलवर नाही ठेवून आला असेल.
नाही लागा, मी इथेच बसलेलो.
नाही, आईला ठेवता येतंय.
माझ्या सासऱ्याने ठेवला का?
पप्पाला व्हॉट्सअप नाही चालवता येत, आईला येतंय बघा.
पप्पाला मोबाईल नाही चालता येत.
बरं दे की शुभेच्छा.
हॅपी बर्थडे, तुम्हाला तुमच्या प्रकट दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हे पण सगळ्यात पहिले मी हॅपी बर्थडे म्हणलो नाही.
म्हणलं बाबा तूच माझी बायको, आपलं सॉरी तूच माझा मेहुणा.
अरे जा गेला का तिकडे लागा, कुठं आलाय लागा तुला का?
अरे चुकून तोंडात आलं.
वाजव की.
अरे तू टाळी दिली मला दिले. बरं का काय कापायचा केक का उद्या
नाही,
नाही,
कापायचा?
आता उद्या, आता उद्या.
आता उद्याच कापायचा तुला का आमचं पूर्ण सरप्राईज
ए झोपतो मी आता. काय करतो आता? खरं खरं ऐक, मी खरं खरं परत झोपायचं नाटक करतो आणि तू अचानक येऊन मला सरप्राईज दे. बघ कशी कशी देणार उद्या तुला माझी शपथ आहे, शपथ आहे तुला माझी शपथ.
सॉरी, आता काय नाही असं सरप्राईज
मी झोपायचं नाटक करतो तू
अजिबात नाही. आता सगळ्यांना माहित झालंय, झालं.
नाही नाही मला बघायचं.
सुटली बोला मला.
मित्रांनो पूजाचं मला नाराज करायचं नाही. पूजा
नाही नाही, आता सॉरी, आता माझा नाही, आता बर्थडेच करायचं नाही. मी चालले माझ्या माहेरी रुसून. तुमचा मोबाईल तुम्हालाच लक लाग लागू आणि तुमचा बर्थडे तुम्हीच साजरा करा. चालले माझ्या माहेरी.
गेली लागा ती लागा तुला लागा खरंच लागा.
मित्रांनो केक आणायला गेली मला माहित आहे.
केक ह्याच घरात आहे, केक तिकडल्या घरात नाही.
ला प्रसाद लागा सांगायला काय झालं मला झोप म्हणून लवकर लागा.
तुला मी सकाळी सांगितलं होतं सकाळी झोप. मला काय म्हणलं माहिती आहे तू? म्हणलं मला माहिती केक आणला, मी झोपत नसतो.
अरे आम्ही काय केक खायला बसलो वेळ लागा.
मी तिच्यासमोर नाही सांगणार, पार्टी देत असशील तर.
नाही लागा प्रसाद लय अवघड झाला आता. तिच्यासमोर बस झोपायचं नाटक करतो आणि मग
झोप आता झोप, मी म्हणतो झोपलाय म्हणून सांगतो झोप.
आली का असं झोपतो घ्यायचं.
पार्टी देत असेल तर सांगतो बरं, पार्टी देत असेल तर सांगतो.
उभ्या उभ्या झोपल्या म्हणून सांग काय मी झोपायचं नाटक
मी इथंच आहे, इथंच आहे मी. काय नाटक करायची गरज नाही मला.
कसं ऐक की मी काय म्हणतो, ऐक 2 मिनिट ऐक.
नाही ऐकायचं.
खाली चापड नाही तर सांगतेस ना.
कपडे घ्यायला आली, चालले कपडे घ्यायला.
त्याला काय वाटलं माहिती आहे केक आणायला चालली म्हणून. आता कसला वाटा पचका झाला इथं लागा.
आणि झोपायचं नाटक करतो आईला बिला सगळ्याला बोलव.
तू पण जोरात पचका केला की इथं दादा.
झोपू का?
मला काय म्हणला पूजा तिकडे जाऊन केक आणायला लागली म्हणलं.
हा, माझ्या बायकोचा पचका झाला लागा तुम्ही हसताय होय.
झाला रे पचका, बड्डे व्हायचा पचका झाला आता.
हॅपी मला कोणच म्हणणं नाही. पूजा पूजा मला तुला नाराज करायचं नाही. आई मला पूजाला नाराज करायचं नाही. काय
नाराज करायचं नाही. भूतावानी जागा राहिले तर 12 वाजले तरी आणि मला नाराज करायचं नाही म्हणून.
मी काय करतो माहित आहे का? आता झोपायचं नाटक करतो, तुम्ही सगळीजण येऊन मला हॅपी बर्थडे म्हणा, मी झोपेत बघतो काय. हा वन हा अरे तू द्यायला लागत ना मग बरं चल 1 2 3 4
नाही तू झोपला नाही म्हणल्यावर कशाला येणार होती?
झोपला नाही काय ना?
बरं प्रसाद दुसऱ्यापैकी तुझे काय दरवाजा लावतो का
हा कुठलं झोपलं नाही, जागा होतं बघ की. अर्धा तिकडे कोणी सांगितलंय माझं पाय दुखते की माघारी यायचं म्हणल्यावर.
बायकोला दाबायला लावू की आपण
नको बाबा, तीच मला जागा लावलं.
तू का तुला वाढदिवसाची शुभेच्छा
वाढदिवसाच्या हार्दिक
आला का?
म्हणतोय.
ह्यांनी सगळी झोपली पण तू झोपला नाही लागा.
बाहेर ये
काय लागा माणूस आहे लागा स्वतः बड्डे.
वाट बघत बसलाय काय ग केकची?
भाऊजी कोणाचा आहे शेवटी? भाऊजी लाडका भाऊजी आहे म्हणलं.
ए केक कशाला द्यायला लागली तू त्याला? देऊ नको, देऊ नको.
जाऊ दे काय एवढं मग आणलाय मी.
आईच्या गावात पाय हॅशटॅग नवरोबा. आब्या मला डाऊट यायला लागला आता आब्यावर.
हो, मी आणायला लावलंय.
तो आणायला लावलाय, मग आब्यानं आणलाय म्हणली की.
पण आणायला कोण लावलंय?
आणायला तो लावलाय पण आब्यानं आणलाय ना. मग हॅशटॅग नवरोबा त्यानं कसं काय टाकलं?
मी लिहायला लावलेलं.
तो लिहायला लावलं.
पूर्वी उठते म्हणली होती, उठू का पूर्वीला?
पूर्वे.
नको, राहू दे, राहू दे.
ए हा चला, मी झोपायचं नाटक करतो ग. पूजाचं डिस्टर्ब नको कराय काय तुम्ही.
फटाकडे बिटाकडे नाही.
कोणाच फटाकड्या?
अरे असं कुठं असतं काय?
हा काय करूया माहिती का, तुम्ही तिकडून या आणि दरवाजा वाजवा. मी ह्यांना म्हणणार अहो बाहेर कोण तर आले, दरवाजा वाजवा ना. ह्यांनी बाहेर आले ना तसल्या फटाकड्या फाट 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 फोडवायच्या.
हा बर आणले त्या.
म्हणजे ते
हा जाऊ जाऊ. ए चला दुसऱ्या परत तू इकडे जा दरवाज्यात जा.
चल.
आम्ही तुम्ही सगळे बाहेर जाऊ चला.
ए असं कुठं असतं काय?
का अगं दुसऱ्यापैकी सगळं झोपतो मी.
तसं असतं वय कुठं?
ए उठा ना तरी, उठा ना.
परत
अगं तू म्हणलेल ती प्लॅनिंग खरंच भारी आहे पूजा.
फायबरचं, ए फायबरचं चाकू काय होत नाही ते.
प्रसाद ही म्हणलेल ती प्लॅनिंग बरोबर आहे.
हं.
फटाकडे कुठे
इकडून एक फाट तिकडून एक फाट आणि फटाकडे.
काय आहे का फटाकडे? पाहिजे माझ्यात आहे फटाकडे अजून.
अगं
इकडून एक फाट तिकडून एक फाट.
झोपला होता की ग?
नव्हतं झोपलो, महाभारत बघत होतो.
होय, महाभारत बघत होता होय.
हा चला जाऊ, झोपायचं नाटक करतो मी. हा हा
हा फटाकडे जोरात वाजवायच्या, आवाज आला पाहिजे.
वाजव, कोण वाजवणार आहे?
आहे सगळे बाहेर जावा, दरवाजा लावती पूजा दरवाजा उघडती. मग मला म्हणायचं तू हो बाहेर दरवाजा कोणतर वाजवायला लागले, मग आपण जाऊ बाहेर आणि तुम्ही सगळ्यांनी हॅपी बर्थडे टू you म्हणा.
नाही फटाकडे वाजवायचे.
मग मी लय खुश होतो. मग मी हसले दाखवतो. हा अगं ऐका, तसंच करायचं आपल्याला.
अरे असं कुठं असतं काय?
जा पूजा, ए जावा ऋतू.
ओ काय करते इथं?
अहो थांबा की, दुसऱ्यापैकी बर्थडेच्या शुभेच्छा द्यायला लागले तुम्हाला.
हा, माणूस सांगत बिंगत का नाही सांगत?
बड्डेच्या शुभेच्छा द्यायला लागलो. अगं बड्डेच्या शुभेच्छा द्यायला लागलो.
हा, बर्थडेच्या शुभेच्छा द्यायला लागला.
हा हे घे चाकू मारायसाठी.
द्या.
ए जाऊ बाहेर
ए लागा मी लागा तुमची भांडण मिटवली, तुम्ही माझी भांडण वाढवली.
प्रसाद, बाहेर जाऊ.
तुम्हाला सांगता बिंगता
ए जा बाहेर, बाहेर जाऊ. ए आपे जा बाहेर.
तुम्हाला सांगता बिंगता येते का नाही येत?
हा पूजा दरवाजा वाजव.
ती टॉर्च बंद करा.
येतं इकडे या तुम्ही.
प्रसाद तू ही करून आता सारखं ये काय, मी झोपतो.
काय झोपू बिपू नका, माहिती जागेत तुम्ही उठा. काय यांचं
आहो नाही पूजा
बड्डे
बर्थडे काय आज?
हा
पूजा सरप्राईज दिले हो.
असं सरप्राईज सरप्राईज
आता मी काय करतो म्हणतो ऐका की
लय मोठं सरप्राईज आहे.
सरप्राईज असं असते.
ऋतू, तुम्ही सगळे बाहेर नाही या काय, मग मी प्लॅनिंग काय
हा हा.
आणि तू एक साईडला तू उभा राहा, एक साईडला कुणाला तर हजर उभा कर
करतो.
अगं ती केक लागला पगळायला.
आणि फट.
हा म्हणून तर म्हणतोय जावं लवकर.
अहो केक बघू दे,
प्रसाद करी लाग गेम
थांब
केक बघू दे.
तसली.
नंतर करतो.
काय लिहिलंय?
हा
नवरोबा
ए पूजा जा. आब्यानं आणले मला तर आब्यावर डाऊट यायला लागला आता.
का?
आब्यानं केक आणलाय मग ती ही नवरोबा लिहिलंय त्याच्यावर.
चला आता मग आम्ही जातो काय.
अयो
हा, बाहेर ये, जाऊ बाहेर सगळे.
चालू चालू.
पूजा
तुम्ही आजचा केक कापणार आहे होय?
ऐ, ऐक की गेली म्हणजे
आता
काय अरे
हा बाहेर जाऊन थांबा, आलो मी.
घरात जाऊन ओय, झोपते रे, उठा चला.
अजून डबल नाही.
अगं नाही तर अगं मजा मजा करू की. अगं पूजा तुझं मला
नाही नाही माझ्या ओ 12:30 झाले, 12ला केक कट करायचा होता.
जाऊ दे आता काय
आणि
अहो कधी कापताय
पूजा
तुला कसं काय लक्षात आलं?
केक? ते होता म्हणजे हायच की.
पचका आता म्हणजे हाय पचका झाला बघा. इकडे कॅमेरा धरून बसलाय लागा. भाऊजीचा बर्थडे आहे लागा. तू काय दांडकं घेऊन फिरायला लागलाय?
भाऊजीच्या तोंडावर मारत आता.
दांडका नाही, सेलिब्रेशनच आहे.
कसं उडवायचं ते?
असंच कसं तरी उडवायचं.
ए रे ए उडू नको बरं, 5 मिनिट थांब.
प्रसादच्या तोंडावर उडून दाखवायचं.
नाही तुमचा
तू रितू नाही
आहे काय?
नाही, झोप आली आईला.
काय अरे
का जागली?
या घरी केक घेऊन
झोपेतनं उठून आली मी.
आपे तुझं काय?
झोप आली.
हॅपी बर्थडे तुझा, हॅपी बर्थडे म्हणून तुझा.
हॅपी बर्थडे.
अवघड झालं का?
पूजा काय झालं ग? नाराज झाली आहे माझ्यावर?
पूजा नाराज नाही झाली, कॅन्डल विसरली पूजा काय.
अरे राव दे, लाव दिवा, अगरबत्ती लाव.
रितू तू झोपली ना?
ए नालायक.
झोपली होते ती.
काय हुडकाय लागली? तर मित्रांनो बघा, पूजानं केक बनवलाय नवरोबा.
बनवला ना.
Thank you.
Welcome. सापडलं सापडलं.
आणि भाकर कुत्र्याला टाकायची होती, टाकी.
टाकलेली ती.
तुझा मोबाईल पण नव्हता.
मला एक फोन केला असता झाला असता तू.
हा, म्हणजे सावधान झाले असते का? फोन लगेच कट केला असता नंबर ब्लॉक.
आत्या बघ की अगं माझ्यावर अजून शक घ्यायला लागली.
काय अगं चालू झालं का तुझं?
शेक घेण्यासारखं काम कशाला करतोय मग?
कळलं का बघा.
हा
कोणाचं काय
काय केलं रे?
बघ की.
हा
अगं तुला काय माहित नाही, फोनवर गेले होते दुसऱ्या बाई संग बोलतोय.
बघा.
काय पण बोलू नको.
त्याला एक पोरगी पण आहे त्या बायला.
होय होय. अगो बाय,
ओ
खरंच मग
ही काय इथं ही बायको
अगं तूच आहे, दुसरं कोण आहे?
ही म्हणजे तू
मला नाही, तुम्ही कोणा
हा कार लागली.
मग तुम्हाला पोरगी नाही?
पोरगी तुलाच आहे ना,
बाईला बोलताय बाईला.
तुलाच पोरगी आहे ग.
ए रितू मग ती
लोकांना वाटत भांडणच चालू रात्री.
पूजानं माझ्या बायकोनं केक बिक आणून ठेवला.
तर
अयो
ए खुर्ची आणू का बाहेर?
तर चला मित्रांनो, हे धर का असं अपर्णा दिदी धर ना जरा गं हा मोबाईल.
पूजा खुर्ची आणू काय?
अपर्णा दीदी.
तर मित्रांनो इथं बघू शकता हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे काय लिहिले बघ.
ए आणि इकडे हातात धर तुम्ही असा गाडीवर माया ठेवते.
अरे थांब की, हॅपी बर्थडे बघू दे.
नवरोबा लिहिलंय बघ, नवरोबा.
ओय
कुणी आणलंय?
ए बंद झालं बघ.
बंद केला.
बंद झालं, ए बंद झालं पूजा बघ.
कोणाचं?
बायकोनं माझ्या एक बायको आहे मला.
बंद झालं
नाही बंद चालू आहे की.
ए धर.
हा बंद आहे घे.
उगाकडे पडते ते.
हा, पडते रे.
तर चला मित्रांनो, बर्थडे बॉयला अजून एकदा शुभेच्छा देऊया आपल्या ब्लॉग मध्ये. विरू भैया वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अपर्णा इकडे
ए thank you रे मित्रा. या
सगळ्याला शुभेच्छा तुला कोणी दिल्या सांग बरं एकदा.
घे मला केक दाखव.
बायकून दिल्यात माझ्या.
ए खोटं बोलू नको.
हा सॉरी, मी मेहुण्याने दिल्यात माझ्या.
चाकू आणला.
हा
मेहुण्याने शुभेच्छा दिल्या त्या मागाच्या ब्लॉग मध्ये चुकून मी म्हणलो बरं का, मी याला बायको पण माघारी घेतलं, मी मेहुणा आहे ती माझा. ते
काय नाही साला आता घरवाला होताय.
ए थांब निघाला काय आता मी हे करतो बरं.
ते ठेव की.
ए रितू चला आता आपल्याला फटाकड्या फोडायची ती.
हा
तर मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. आता आम्ही फटाकड्या पण फोडणार आहे.
धरा.
थांब की.
लाव का नको?
ये बाय, ये डोंडर उडते.
लाव.
आता इथं का असं जरा एक मिनिट, मला फटाकडे द्या तोंडावर फोडायची.
हे नको त्यात हे असतं रे.
हे नाही पडत नाही, नाही पडत नाही.
नको
ए एक जण इकडं व्हा, एक जण तिकडं व्हा, दोघं एकाच साईडनं जाऊया.
थांब इकडे इथं थांब, इथंच थांब. आता मी गोरा दिसतोय ना
दिसतोय.
मग आता happy happy birthday
आम्ही पकडा की. Happy birthday
Happy
to you,
to you.
Happy birthday to you, happy birthday to you Vinayak, happy birthday to you.
अहो नाही फुटणार. Happy birthday.
happy birthday झाला, हॅपी बर्थडे झाला.
लगा केक वर पडला असतं लगा ही.
फुका ना की.
मी वाकलो ह्याच्यावर म्हणून तर वाचलं. जाऊ आता घरी, झालाय वाढदिवस माझा.
हॅपी बर्थडे टू यार केक दिला का?
हे ठेव, उद्या करू.
थांब
खायचंय काय?
उद्या करू.
माझा ही केक.
थोडा दिला अक्षर जरा.
बघू जरा. ओ चला
ओए, बर्थडे माझा आणि केक तुमचा आणि इकडे घर
ऐ, ती केक
अरे बाबा, जाऊ दे बाबा, आम्हाला कोण बी नाही खायला.
बसाना लुटरे आ गए यायला तुम्ही या इकडे.
जाऊ दे आता, आम्ही बघत बसतो इकडं.
पकडाई तुमचं तुमचं मटेरियल.
केक कोणी मीच कापायचा.
I how material.
अरे देवा, केक कोणी कापला ती बघ.
किती कापला
हॅपी बर्थडे.
अवघड आहे रे देवा माणसाचं.
काय रे बाबा, खरंच अवघड आहे.
नाही का खाऊ
नको आता मला लय चालणार ही.
तर मित्रांनो, विनायक दादा
घालायचं थोडं आणि चांगलं खाऊ घालतो.
ही जरा सगळ्यांनी चारा मला थोडं थोडं.
वाढदिवसाच्या गपागप शुभेच्छा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. टाटा, बाय बाय.
मी आला पण घ्या व्हिडिओ मध्ये, मी पण आहे.
हा, ही पण आहे बरं का.
केक बिक चारून झालेला या माणसाला. आता केक उरलेला आपण घेऊन जाऊयात.
तर पूजाचा पचका झालाय, तर असू द्या, काय झाला काय झाला, पुढच्या बड्डेला
काय
तर मित्रांनो
तुझ्या बड्डेला आपण त्याचा पचका करू काय.
मी आता बर्थडेच करणार नाही, कॅन्सल.
बघायला गेली रे बाबा बायको तुझी.
कॅन्सल.
तर टाटा, बाय बाय मित्रांनो.
आता नाही, आता पुढच्या वर्षीच करायचा.
तर मित्रांनो, बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे.
दर एक चार. हा
मी जरा थोडीशी नाराज झाले, कारण की ह्या माणसाने माझ्या बर्थडेचा पचका केला, त्यामुळे मी थोडीशी नाराज झालेली आहे.
चल काय की आता काय की मोबाईलला.
हा पचका म्हणजे लय मोठा केलाय पचका त्यांनी, असा तसा नाही.
Happy birthday to you. मोबाईल कुठे आहे अजून?
तर ह्याच्यामुळे मला ह्याच्यासोबत बोलू वाटत नाही, माहितीये का?
अहो त्याला चारू दे की, परत म्हणताल की.
कुठे आहे
तुम्हाला चारायचंय का?
यार थांब की, मला चारायचं की. हा
ह्याचं?
आणा, मी
कुठे गेलं विनूचं?
जरा मोबाईल पकडा तुम्ही, चला आता मला
कुठे ती दे की कांदी, दे की
मोबाईल मध्ये बघून खाणार.
गोर दिसतोय ना?
खाऊ घालते
दिसतोय.
गोर दिसत असलं तर चालणार ना तर नाही.
त्याला खाऊ घातली.
क्रीम लावून आले गोरा दिसण्यासाठी.
मला चार खातील तू तर
नाही थांब जरा, मी माझ्या माझ्या हाताने चालव सर.
तुमच्या बर्थडेला येण्यासाठी तोंड धुतलंय, क्रीम लावली,
कुणी
ए नाही
नाही तर रोज लावत
काय काय पुरी
हो, खोटे.
नाही.
पुरी बिरी यायचं होतं इथं रे.
ए बरं, उरका रे, उरका उरका पटपट, मला महाभारत बघायचंय.
यार तसं नको चालू.
हॅपी बर्थ नका, थांब की 10-5 मिनिटला. प्रेम आहे ना का माझं?
हात धुतलाय.
तोंड धुवून आलेत आणि हात धुवून.
अगं विषय काय झाला सांगितलं बरं का मी सगळं पब्लिक समोर सांगितलं सगळं, गप्प बसू ग.
अरे फुल तर चालेल का? मी काय गुलाबासारखा नाजूक काय गेला का मी?
मोबाईल कुठे आहे विनूचा?
ठीक आहे, माझ्या हातात आहे.
ती मी खाणार आहे.
आयला कसलं
एवढा
हे थांब, मी बाया माणसं उठतील, त्यांना वाटेल चोर बिर आहे काय.
हे तोंडा बिंडाला लावून हो.
तोंडाला लावला तर मी काय करणार आहे?
ए नाही, शपथ नाही तोंडाला लावत, आई शपथ नाही लावत, यार शपथ नाही लावत म्हणले खा बाबा, खा केक खा.
आई शपथ नाही ना. चार की.
ए केक पडल.
नाही नाही
खाऊन टाक की सगळं आता. अरे शपथ नाही लावत तोंडाला. हा
नाही लावत म्हणलं.
अरे चांगला आहे, खाला का ती काय होत नसतं.
अहो पिसताय पिसताय, अहो पिसताय, पाला नाही.
अरे पाला याचा.
काय काय पिस्ता उतारा का पिस्ता काय होत नाही का
नाही, पाला होता.
थांब की थांब.
तुला? तुझ्या बायको शपथ आहे, पूर्ण केक खा.
अरे थांब, याचं काढू दे की मग बघ इथं.
ते पडले रे ह्याच.
असं खा तू, काय होतं जरा एका दुसऱ्या पोटात गेलं म्हणून काय होत नसतं.
भीती किती तोंडाला लावायची, बका बका काय लागल.
मग काय रात्रीची वेळ आहे ना.
त्यामुळे दुसऱ्यांच्या तोंडाला लावायचं नसतंय.
हे जरा जरा
ए मी शपथ घातली बरं तुला, बिहारी सांगतोय
बायकोला चारायला लावलं तुला, माझी बायको आहे काय?
माझा उपास आहे.
मी तुला शपथ दिली, तू खा म्हणून केक, तू केक खा म्हणून मी शपथ दिली तुला.
ए उपास आहे.
ए यार यार काय तुला का नुसते आहे.
सुटली बघ लागायला जात नाही मला.
खायचंच, माझ्यावर प्रेम किती बघू.
अयो
हा बायकोची शपथ दिली, दाखवून दाखवून खाऊ नको.
तुझ्या समोर होतो.
तर चला मित्रांनो,
धर ठेव जा. ए आम्ही केक पडल
उपास आहे हो माझा, असं करू नका येड्यासारखं.
ने ने जा पूजा कर.
खाल्ला.
टाटा, बाय बाय, thank you.
थांबा की, कुठं चाललाय?
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक. थांब जरा, अंगाला जायला आवाज म्हणले तू. मग थांब गेला का?
होय
शुभेच्छा तर देऊ दे गेला का? थांब गेला का?
मग असं ठीक आहे. हा
काय झालं ग?
होय, माणसं उठली तिला.
नेमकं गुलाबाच्या पाकळ्या
लोकांच्या झोप वर करू.
तर मित्रांनो,
त्या कागदात होते.
कागदाच्या असतील काय?
अरे गुलाब.
तुमच्या सगळ्यांचं प्रेम असंच राहू द्या आणि पूजा नाराज झाली थोडी, कारण आम्ही झोपलो नव्हतो.
या गुलाबाच्या पाकळ्या
नाही टाकले.
तरी पण पूजानं प्रयत्न केला बर्थडे चांगला करायचा.
तुमचं प्रेम असं राहू द्या. व्हिडिओ
Thank you Pooja.
मी काय बोलतोय ना.
म्हणणार नाही.
Thank you भावा.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यावर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि केक कसा वाटला?
केक कसा वाटला?
Flavor वाटला?
फ्लेवर भारी आहे, छान आहे.
कमेंट करून सांगा फ्लेवर कसा वाटला ते.
आहे, thank you.
त्यांना खायला बोलवायचं माणसांना, ज्यांना ही करताय ती त्यांना काय कळणार आहे?
तर मित्रांनो,
खायला बोलवायचं.
कसलं आहे म्हणून.
केक खायला या आणि खरंच भारी वाटलं.
बघ की विनू बाई.
पूजानं माझा वाढदिवस केला. दरवर्षी करते, पण ह्या वर्षी मला झोपच लागली नव्हती. मी मला खोटं खोटं झोपतो.
काय? नाकात काय मुंगळा गेला काय?
तर चला, गुड नाईट, बाय, शुभरात्र.
चला, बाय.